विधानसभेचे नवनिर्वाचित सदस्य आमदार आमशा पाडवी यांच्यावर अक्कलकुवा पोलिसात दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा या मागणीसाठी अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातील महिलांनी प्रचंड संख्येने मोर्चा काढून निषेध नोंदवत निवासी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे यांना दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास निवेदन दिले. तत्पूर्वी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघातील हजारो महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन भव्य मोर्चा काढला. मोर्चाला कालिका माता मंदिर येथून प्रारंभ करत बसस्थानक, परदेशी गल्ली, झेंडा चौक, बाजारपेठ, मेन रोड, तळोदा नाका मार्गे मोर्चा अक्कलकुवा तहसील कार्यालयावर धडकला. येथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी महिलांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करून गुन्हा तात्काळ मागे घेऊन आमदार आमशा पाडवी व त्यांच्या मुलीस न्याय द्यावा अशी मागणी केली.
दादा आगे बढ़ो.
शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.